नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा आपलं स्वागत. आपण घेऊन आलो आहे आज मोस्ट डिमांडेड कार WagonR. 2016चं मॉडल आहे, जळगाव नंबर, फर्स्ट ओनर. तर गाडी कशी आहे काय आपण पूर्ण डिटेल घेऊया. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच असू द्या, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्हाला चला गाडी शो करतो मी. तर बघू शकता मित्रांनो, हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. गाडी सिल्वर कलरमध्ये आहे, जळगाव नंबर, लोकल नंबर आहे आपला. फर्स्ट ओनर गाडी आहे 2016ची, VXI model आहे, टॉप एंड. MH 19 CF 1450 number आहे. नीट अँड क्लीन आहे पद्धतीची एकदम. हेडलाईट्सपासून बोनट, बंपर बघू शकता तुम्ही, ग्रिल वगैरे सगळं नीट अँड क्लीन आहे. जस्ट टेक अँड ड्राईव्ह अशा पद्धतीची गाडी अवेलेबल झाली आपल्याकडे. हा फ्रंट साईड व्ह्यू तुम्हाला शो करतो मित्रांनो मी. त्याच्यानंतर तुम्हाला राईट साईड व्ह्यू करतो. आधी गाडीचे टायर पोझिशन बघून घ्या तुम्ही. अपोलोचे टायर आहे मित्रांनो, ऑलमोस्ट न्यू ब्रँडसारखेच आहे. सिल्वर कलरमध्ये आहे गाडी, हे बघू शकता तुम्ही. हा गाडीचा ओव्हरऑल व्ह्यू आहे. As is it is tyre position देखील मागचे पण सेम आहे. गाडी VXI आहे. तुम्हाला VXIची बॅचिंग दाखवतो मी. ही बॅक साईडला VXIची बॅचिंग आहे. त्याच्यानंतर हा आपला नंबर मित्रांनो, जर कोणाला फोन करायचा असेल, गाडीबद्दल डिटेल घ्यायची असेल तर या नंबरवर तुम्ही फोन किंवा व्हॉट्सअप करू शकता. नाही तर कमेंटद्वारे तुम्ही मला प्रश्न विचारू शकता जे काही तुमच्या मनात असेल. हा मागच्या साईडचा व्ह्यू आहे मित्रांनो गाडीचा. रिअर वायपर वगैरे आहे गाडीला, टॉप एंड मॉडेल असल्यामुळे. वेगनॉरची बॅचिंग त्यांची कंपनीची. लेफ्ट साईड व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी एकदा आता. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे मित्रांनो. टायर पोझिशन पण ॲज युजल आहे सगळी. क्रॅशलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. आपल्याकडे नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात मित्रांनो, सगळ्या ज्या काही गाड्या असतील त्या या सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या प्रोव्हाइड करतो आपण कस्टमरांना. कुठल्याच कस्टमरच्या आपल्याकडे कंप्लेंट नाही आहे आतापर्यंत की आपण त्यांना ॲक्सिडेंटल गाडी दिली असं. तर हा इंटेरियर दाखवतो आहे मी तुम्हाला. हा इंटेरियर आहे मित्रांनो, ॲज it is सगळा नीट अँड क्लीन आहे. जशी कस्टमरना गाडी हवी त्या पोझिशनमध्ये गाडी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. मागे स्पेस देखील आहे तिला थोडा, तो तुम्हाला शो करतो मी मागचा स्पेस. हे बघू शकता मित्रांनो, हा आतमधला स्पेस आहे गाडीचा. याच्या खाली स्टेपनी आहे, जॅक वगैरे या साईडला आहे आणि याच्या खाली स्टेपनी आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे आहे इंटिरियर. व असं बघू शकता तुम्ही, रूफ एकदम नीट अँड क्लीन, म्हणजे वेल मेंटेन आहे. फर्स्ट ओनर आहे असल्यामुळे गाडी घरगुती वापरली गेली आहे.
त्याच्यानंतर आतमधलं इंटेरियर दाखवतो. VXI आहे, 4 पॉवर विंडो गाडीला. गाडी जस्ट टेक अँड ड्राईव्ह अशा कंडिशनमध्ये आहे. कोणी इंटरेस्टेड जर असाल तर तुम्ही मला फोन करू शकता किंवा कमेंटद्वारे बाकीचे प्रश्न विचारू शकता. आपलं लोकेशन आहे जळगाव खानदेश, MH 19. Player जो आहे तो कंपनी फिटेड आहे VXIला. त्याच्यानंतर AC controls आहे, 5 स्पीड गिअरबॉक्स आणि हे इंटेरियर एकंदरीत आहे गाडीचं. तुम्हाला इंजिन रूम देखील दाखवतो गाडीचं. इथं 4 पॉवर विंडोचे कंट्रोल्स आहे, हे विंडो लॉक आहे आणि हे मिरर ॲडजस्टेबल आहे. या ठिकाणी मिरर ॲडजस्टेबल आहे. अशा प्रकारचं इंटेरियर आहे गाडीचं. साधं सिम्पल इंटेरियर असतात मारुती सुझुकीचे. तुम्ही बघू शकता मित्रांनो इंजिन, अशा प्रकारचं इंजिन आहे तिचं. सगळं नीट अँड क्लीन पद्धतीचं ठेवलं गेलं आहे मित्रांनो. सॉफ्ट यूज आहे एकदम गाडीचं. तर गाडीची प्राईसबद्दल जर सांगाल मित्रांनो तर आपली गाडीची प्राईस जी आहे ती प्राईस ठेवली आहे आपण 3,56,000 रुपये. आस्किंग ऑफर आहे आपली. त्याच्यानंतर फायनल जी ऑफर असेल ती समोरासमोर येऊन होईल. जे तुम्हाला जर गाडी आवडत असेल, तुम्हाला गाडीमध्ये जर इंटरेस्टेड असाल तर गाडी तुम्ही या टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मग आपण या विषयापुढे किमतीवर बोलूया. गाडीची ऑफर तर आम्ही तुम्हाला 3.56 सांगितली आहे. तर बघूया, तुम्हाला जर आवडली, इंटरेस्टेड असाल तर या. माझं नाव आहे प्रतीक अरुण सोनवणे, जळगाव खानदेश. माझा नंबर आहे 8237777372. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवलेला असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले व्ह्यू बरेच असतात पण सबस्क्राईब खूप कमी आहे. तर मित्रांनो तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. एवढीच आशा आहे तुमच्याकडनं. मनापासून धन्यवाद मित्रांनो. बाय.